माधुरीला महादेवीला परत आणण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर जनसागर लोटला. नांदणी तालुका शिरोळ येथील माधुरी हत्तीसाठी पेटा संस्थेने नेल्याने आज नांदणी येथील जनसमुदाय जिल्हाधिकारी कार्यालयावर माधुरीला परत आणण्यासाठी एकवटला. सकाळी पाच वाजल्यापासून नांदणी येथून जयसिंगपूर ते जिल्हाधिकारी कोल्हापूर कार्यालयावर लोकांनी पदयात्रा काढली. या पदयात्रेत जनसमुदायामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील आजी माजी खासदार, राजकीय क्षेत्रातील मान्यवर यांनी हजेरी लावली होती. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वपक्षीय, सर्वधर्मीय समाज बांधवांनी यामध्ये भाग घेतला होता. राज्य शासनाने माधुरीला परत आणण्यासाठी सर्व प्रयत्न करावे अशी मागणी या मूकमोर्चा दरम्यान करण्यात आली. तसेच या मूकमोर्चा संदर्भात कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख यांनी सुरक्षा व्यवस्था बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता. तसेच वाहतूक सुरक्षाही सुरळीत ठेवण्यात आली होती. INDIACHA AWAJ NEWSसाठी रवींद्र कांबळे.
जेवण झालंय त्यांनी थोडंसं साईडला येऊन सहकार्य करायचं आहे, विश्रांती घ्या आणि सर्वांचं जेवण झाल्यावर आपण मार्गस्थ व्हायचं आहे. बिसलरी बाट.